संपूर्ण देशभरातील शेतकरी बांधवांना नमस्कार. आपण जिथून कुठून व्हिडिओ बघत असाल तर अवश्य कुठून व्हिडिओ आपण बघता कमेंट नक्कीच करून सांगा. नमस्कार शेतकरी मित्रांनो, चला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कापसाचे बाजारभाव. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी प्रत्येकाने आपले यूट्यूब चॅनल एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअरसुद्धा नक्कीच करा. सुरुवात करतोय मित्रांनो. सेलू परभणी या ठिकाणी खाजगी बाजारात सध्या कापसाला जास्तीत जास्त सात हजार पाचशे एकवीसचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती सावनेर पंधराशे क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला सात हजार तीनशे रुपयाचा दर चालू आहे. त्यानंतर मित्रांनो भद्रावती पंचवीस क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार पाचशे पन्नास रुपयाचा दर जाताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो समुद्रपूर तीनशे अठरा क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार आठशे पन्नासचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो पारशिवनी एकशे एकोणसाठ क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार तीनशे रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो घाटंजी तेराशे क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार शंभरचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर उमरेड दोनशे एक क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार पाचशे पन्नासचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर वरोरा एक हजार पासष्ट क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार सातशे एकसष्टचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती आहे काटोल, चौ चोपन्न क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार चारशे रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. भिवापूर तीनशे क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार सहाशे रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती सिंदी सेलू बाराशे साठ क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार नऊशे दहा रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. वर्धा या ठिकाणी एकशे वीस क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार आठशे पन्नास रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत जास्तीत जास्त सात हजार नऊशे पंच्याहत्तरचा दर मिळताना दिसत आहे. मित्रांनो आज कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत आजच्या दिवसाची सुद्धा कापसाची लिलाव खरेदी चालू आहे, याची सर्व शेतकरी बांधवांनी नोंद घ्यावी. शेतकरी मित्रांनो आपणास एक विनंती नक्कीच आहे, आपण हा व्हिडिओ कुठून बघताय प्रत्येकाने कमेंट करा. तुम्ही कापूस दिला की नाही दिला ते सुद्धा कमेंट करा. तसेच तुमच्याकडे ताजा कापसाचा बाजारभाव काय चालू आहे, व्यापारी कुठपर्यंत कापूस खरेदी करताना दिसत आहे या संदर्भात नक्कीच कमेंट करा. तुमच्या शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया व्हिडिओ घेऊन पुढच्या व्हिडिओत आपण भेटूया भेटूया धन्यवाद.